समोर येते सोमवती अमावस्या. बघा, 30 डिसेंबर म्हणजे या वर्षातली शेवटची अमावस्या या महिन्यामध्ये म्हणजे 30 डिसेंबर रोजी असणार आहे. तर या अमावस्येला सोमवारी ही अमावस्या येते, म्हणून या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. तर या वर्षातली ही शेवटची अमावस्या आहे. या निमित्त आपल्या जीवनात जी काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, ज्या काही अडथळ्यांना आपण सामोरे जात आहोत, ज्या काही दुःखांना सामोरे जात आहोत, ते सगळं काही आपल्याला जर मागे या वर्षातच फेकायचं असेल व पुढच्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करताना सुख, समृद्धी, ऐश्वर, भरभराटी आपल्या जीवनामध्ये आणायची असेल तर आपल्याला आवर्जून या सेवा करायच्याच आहेत. म्हणजे आपल्या पितरांच्या सेवा करायच्या आहेत. कशा पद्धतीने करायचं या संबंधी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या 30 डिसेंबर म्हणजेच या वर्षातली शेवटची अमावस्या तीही आलेली आहे, सगळ्यात मोठी व सोमवती अमावस्या. तर ही अमावस्या उद्याच साजरी केली जाणार आहे. तर या अमावस्या दिवशी काही उपाय करायचे आहेत आपल्यासाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी. कुठेतरी आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट बाधा आहे, तर कुठेतरी पितृदोष आहे, यामुळे आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती खुंटत असते. व पितृदोष बघा, फक्त आपल्या महिलांना फक्त सासरचेच पितृदोष असतात असे नाही, आपल्याला माहेरचे देखील पितृदोष असतात. आणि या पितृदोषामुळे आपल्याला काही कामामध्ये अडथळे येतात. म्हणजे लक्षण काय असतात, आपली मेन मेन जी कामं असतात ती होत नाहीत, कामामध्ये अडथळे येतात. प्रत्येक वेळेस आपल्याला नोकरीमध्ये बाधा येते, विवाहामध्ये बाधा येत असते, संतान होण्यामध्ये बाधा येत असते. भरपूर अडचणींना आपल्याला पितृदोषामुळे सामोरं जावं लागत असतं. व याच अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण बघा पंधरवड्याचा जो म्हाळाचा महिना असतो त्या दिवशी, त्यावेळेस आपण पितरांची सेवा तर करतच असतो. पण सोमवती अमावस्या, दर अमावस्याला मी सांगत असते तुम्ही पितरांची सेवा करा. राहिलं रोज, पण रोज तर करावीच लागेल, पण नाही शक्य ज्यांना त्यांनी आवर्जून अमावस्या दिवशी तरी पितरांची सेवा करायलाच हवी. आता पितरांची सेवा म्हणजे काय बघा, आपण ज्यावेळेस नित्य सेवा करत असतो त्यावेळेस तुम्हाला रोज पितरांच्यासाठी स्तुती बोलायची, पितृस्तुती बोलायची आहे, तुम्हाला एवढंच एक काम करायचं आहे. पण काही कारणास्तव आपल्याला शक्य होत नाही, पण उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून पितृस्तुती म्हणायला विसरू नका. त्याच पद्धतीने बघा, पितरांसाठी दानधर्म केलेला, हिरण्यदान असेल, ते सगळं काही खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी पितरांची सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेस तुम्हाला पितरांसाठी एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणक्यामध्ये हळद टाकायची आहे फक्त, तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नाहीये. हळदीपासून बनवलेल्या कणकेचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे व दक्षिण दिशेला त्याचं तोंड होईल असं तुमच्या घराच्या बाहेर त्याचं दिवा तो लावून ठेवायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून पितृ अष्टक बोलायचं आहे. एकदा एकदा तरी तुम्हाला पितृअष्टक बोलायचं आहे. पितरांची क्षमा याचना करायची आहे की तुमच्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील, तुमच्या परिवाराकडून काही चुका झाल्या असतील त्या क्षमा कराव्यात व घरातील जी काही घराची भरभराटी व्हावी, घरामधील व्यक्तींची जी काही प्रगती खुंटली आहे ती कुठेतरी मार्गाला लागावी, प्रत्येक व्यक्तीची घरातील प्रगती व्हावी व घराची भरभराटी व्हावी, अशी पितरांची एक प्रकारे क्षमा याचना करायची आहे, विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे.
नंतर बघा त्या दिवशी आता अमावस्या, घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज असतात, वाईट बाधा असतात, त्यांची शक्ती दुपटीने होत असते. तर या दिवशी काय करायचं, त्या आपल्याला दुप्पट शक्तीने त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून आपल्या मोहरीचा उपाय करायला अजिबात विसरू नका. म्हणजे तुम्हाला मी दरवेळेस सांगते बघा, पिवळी मोहरी तुम्हाला लागणार आहे. पिवळी मोहरी व महाराजांच्या समोरची जी उदी पडलेली आहे, जी रक्षा आहे, विभूती, ती तुम्हाला त्या मोहरीमध्ये घ्यायची आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळा वल्गा सुक्तमचे पठण करायचे आहे. 11 वेळा कालभैरव अष्टक. कालभैरव अष्टक हे अतिशय अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि यामुळे भले भले मोठ्यातले मोठ्या वाईट शक्त्या देखील घरातून पळ काढतात. त्यामुळे तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे, 11 वेळा वल्गा सूत्र म्हणायचं आहे किंवा 11 वेळा कालभैरव अष्टक तरी म्हणायचं आहे. आणि तुम्हाला ही मोहरी तुमच्या घरातील टॉयलेट बाथरूम सोडून फक्त चारी कोपऱ्यामध्ये सगळ्या घरात टाकायची आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि जर बघा आता वाहन आपण चालवतो तर या दिवशी वाहनाला आवर्जून तुम्ही नारळ फोडायला विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने तुमच्या हातामध्ये जसं की मी सांगितलं पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याच्यावरती 11 वेळा कालभैरव अष्टक तुमच्या देवघरासमोर ते ठेवा. पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी थोडी ठेवायची आहे आणि थोडी रक्षा ठेवायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टक बोलायचं आहे, 11 वेळा वल्गा सुक्तम बोलायचं आहे. व ही सेवा वेगळी आहे जी वाहनासाठी आपण करत असतो. आणि ही सेवा झाल्यानंतर ती पिवळ्या कपड्यामध्ये जी मोहरी ठेवलेली आहे त्याला पिवळ्या धाग्यानेच तुम्हाला बांधायचं आहे आणि तुमच्या गाडीला ते बांधायचं आहे. खालच्या साईडला इंजिनच्या साईडला तुम्हाला ते तारेने बांधून ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जे काही वाहनचे अपघात होत असतात, ॲक्सिडेंट होत असतात, यामुळे टळतात, कारण साक्षात महाराजांची शक्ती त्यांच्यासोबत असते. त्यामुळे ही सेवा करायला अजिबात विसरू नका. त्याच पद्धतीने बघा आता उद्या अमावस्या म्हटल्यानंतर घरामध्ये एखादी व्यक्ती असते, सारखी आजारी पडत असते, मग ती लहान असो, लहान मुलांपासून असो किंवा वृद्ध असो, सतत आजारी पडत असते. प्रत्येक दवाखान्यात जाऊन आला तुम्ही, भरपूर डॉक्टर सुरू आहेत, औषधं सुरू आहेत, उपचार सुरू आहे, पण काही फरक पडत नाहीये. त्यामुळे अशा व्यक्तीवरून तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर तुम्हाला त्रिशूल बनवायचा आहे सेंदुराने, म्हणजे अष्टगंधाने तुम्हाला सेंदूर बनवायचा आहे. आणि तो नारळ तुम्हाला क्लॉकवाईज म्हणजे 7 वेळा त्याच्यावरून क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने तुम्हाला 7 वेळा उतरायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत उतरवायचा आहे. आणि तो घराच्या बाहेर जाऊन कुठेतरी बाहेर जिथे कोणाचा पाय पडणार नाही, कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी तो नारळ टाकून द्यायचा आहे किंवा एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये किंवा घाण पाण्यामध्ये तुम्हाला फेकून द्यायचा आहे किंवा बाहेर जाऊन कचऱ्यामध्ये जरी टाकला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने पीडित व्यक्तीवरून हा नारळ उतरल्यामुळे त्याच्या शरीराला जी काही बाधा जडली आहे किंवा ज्या काही रोगराई जडलेली आहे ती सगळी बाहेर पडते. कुठेतरी त्याच्यात एनर्जी यायला सुरुवात होते व कुठेतरी तुम्हाला त्याच्यामध्ये हळूहळू पॉझिटिव्ह रिझल्ट्स त्या व्यक्तीमध्ये दिसायला सुरुवात होते. म्हणजे कुठेतरी त्यांच्यामध्ये फरक पडला आहे पहिल्यापेक्षा आतामध्ये तुम्हाला हे जाणवायला लागेल. त्यासोबत नंतर येतं आपल्या घरावरून देखील आवर्जून तुम्हाला हा उतारा करायचा आहे, नारळाचाच उतारा करायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळावर आता त्रिशूल वगैरे काही काढू नका, साधा नारळ घ्या आणि नारळ तुम्हाला घरावरून क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेनेच तुम्हाला 7 वेळा उतरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत. आणि हा नारळ तुम्हाला नेऊन बाहेर, जसं की मी सांगितलं, निर्माल्यात किंवा अशा ठिकाणी नेऊन लांब टाकायचा आहे जिथे कोणाचा पाय पडणार नाही, कारण आपल्या घरावरचे जे दोष आहेत कोणी ओलांडला तर त्याच्या मागे लागतात. आपल्यामुळे दुसऱ्या कोणाचं वाईट व्हावं असं आपण कोणतीच गोष्ट करायची नाही आहे. त्यामुळे तो नारळ कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी तो नारळ नेऊन टाकून यायचा आहे. त्याचसोबत बघा, उंबऱ्यावरती तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंग टाकायच्या आहेत आणि ही कापराची वडी तुम्हाला नारळाच्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला आवर्जून पेटवायची आहे. तुमच्या उंबऱ्यावरती तुम्हाला हे प्रयोग करायचा आहे. किंवा तुम्ही तांदूळ घ्या, तांदळावरती 2 भीमसेनी कापराच्या वड्या व 2 लवंग घ्यायच्या आहेत व तुम्हाला या प्रज्वलित करायच्या, तुमच्या उंबऱ्यावरतीच तुम्हाला जाळायच्या आहेत. कारण ज्या काही निगेटिव्हिटी आहे, ज्या काही वाईट बाधा आहे तिथेच नष्ट होतील व आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करू शकणार नाहीत. यामुळे तुम्हाला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत, आवर्जून करा. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात नक्कीच पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह रिझल्ट, सकारात्मकता कुठेतरी आपल्या घरामध्ये आलेली आहे. भांडण तंटे कमी झालेले आहेत, रोगराई कमी झालेली आहे, वाईट बाधांचा जो असर आहे तो कमी झालेला आहे. ते सगळं तुम्हाला रिझल्ट हळूहळू दिसायला सुरुवात होतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्याच्या दिवशी हे उपाय करायला विसरायचे नाहीयेत. आणि 31 तारखेला पहाटे ही अमावस्या संपते, त्यामुळे तुम्हाला 30 तारखेला म्हणजे उद्याच या अमावस्येच्या ज्या काही सेवा आहेत त्या सगळ्या सेवा उद्याच करायच्या आहेत. आता बघा, छोटीशी माहिती सांगितली पण खूप महत्त्वाची माहिती होती. आणि हे दिवे लावायला अजिबात विसरायचं नाहीये. जो आपण पितरांसाठी लावणार आहोत, पितरांची सेवा करायला विसरायचं नाही, दानधर्म करायला विसरायचा नाहीये. दानधर्म म्हणजे काय हो, एखाद्या गरीब व्यक्तीला काहीतरी दान करा. मग तुम्ही चप्पल दान करा, अजून आता थंडी चालू आहे तर तुम्ही एखादी ब्लँकेट दान करा, कपडे दान करा, तुमच्या इच्छेने तुम्ही काहीही दान करू शकता, पण आवर्जून दान करायला अजिबात विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय करून आपल्या जीवनात आवर्जून तुम्ही काहीतरी बदल घडवू शकता. बघा, हे छोटे छोटे उपाय केल्याशिवाय आपल्याला अनुभव येत नाही व अनुभव आल्याशिवाय आपल्याला कळत नाही की उपाय खरंच आपल्यासाठी काम करतात का. त्यामुळे एकदा तुम्ही ट्राय करून बघा. जर तुमच्यासाठी हे उपाय तुम्ही ट्राय करून बघितले तर तुम्ही नक्कीच नेक्स्ट टाइमला नक्कीच ट्राय करणार आहात. त्याच बरोबर बघा, कोहळा ज्यांना बांधायचा आहे त्यांनी आवर्जून उद्याच्याच दिवशी बांधायचा आहे. तुम्हाला कोहळ्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यावरती बाजूला तुम्हाला 2 बोटी वडायचे आहेत, मध्ये टिंब द्यायचे आहेत. आणि एखाद्या लाल कपड्यामध्ये, लाल कपडा नवीन असावा, जुना नसावा, त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला कोहळा बांधायचा आहे आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर आतल्या साईडला तुम्हाला वरती तो कोहळा लावून द्यायचा आहे. जर घरामध्ये वाईट बाधा, वाईट शक्ती असतील तर तो कोहळा खराब होतो, नासतो, सडतो, त्याच्यातून पाणी गळायला लागतं. आणि हा कोहळा तुम्हाला दर अमावस्येला बदलायचा आहे. पण त्याच्या आधीच कधी कधी कोहळा खराब होतो, त्या समजून जायचं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहेत आणि त्या कुठे तर तो बाहेर काढण्याचं काम करत असतो. त्यामुळे नंतर तुम्हाला दुसरा कोहळा घेऊन दुसऱ्या अमावस्येला तुम्हाला बांधायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोहळा देखील उद्याच्याला बांधू शकता. आवर्जून प्रत्येकाने या सेवा करायच्या आहेत, हा उपाय करायचा आहे. महाराजांची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे आणि हे छोटे छोटे उपाय देखील करायचे आहेत.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.